ओके, चला, हां ठीक आहे. अजून एक चौदा झिरो चार. आता एक आणि
मॅडम, काय सांगाल, अ, रायगड जिल्ह्यामध्ये टी ई टीची परीक्षा जी होते, कशी तयारी रायगड जिल्ह्याची आहे?
रायगड जिल्ह्यामध्ये आज तेवीस तारखेला सर्वच Maharashtra मध्ये टी ई टीची परीक्षा होत आहे. परीक्षा परिषदेच्या मार्फत सर्व सूचना सर्व ठिकाणी प्राप्त झालेल्या आहेत. आपल्याकडे पेपर वन जो आहे हा चार सेंटरमध्ये होत आहे आणि पेपर टू हा सहा सेंटरमध्ये होत आहे. सर्व ठिकाणी ए I based कॅमेरे आहेत, त्यामुळे विद्यार्थ्यांनी मान मागे वळवली तरी सुद्धा त्याचे अलर्ट जाणार आहेत आणि आमचं सर्व प्रशासन ह्या परीक्षा घेण्यासाठी सज्ज आहे. त्याच्यामध्ये विद्यार्थी जेव्हा एंट्री करणार आहेत तेव्हा बायोमॅट्रिक फेस रिकग्नायझेशन या सिस्टीमचा वापर केलेला आहे, त्यामुळे कोणीही डमी विद्यार्थी ही परीक्षा देऊ शकणार नाही. संपूर्णपणे ही परीक्षा पारदर्शक वातावरणामध्ये घेण्यासाठी आम्ही सर्वजण सज्ज आहोत. परीक्षा परिषदेने अत्यंत काटेकोरपणे आणि बारकाईने या परीक्षेचं नियोजन केलेलं आहे. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा माननीय जिल्हा अधिकारी सर आणि माननीय सी ओ मॅडम यांनी सुद्धा या परीक्षा घेण्यासाठी जिल्हास्तरीय जो संनियंत्रण कक्ष आहे त्याच्या बैठका घेऊन सर्व सूचना सर्व यंत्रणांना दिलेल्या आहेत. या परीक्षेसाठी भरारी पथकं नियुक्त केलेली आहेत. भरारी पथकांच्या सुद्धा भेटी या परीक्षा दरम्यान होणार आहेत. परीक्षा निकोप आणि सदृढ वातावरणामध्ये पार पाडण्यासाठी प्रशासन सज्ज आहे.
अ, मॅडम, प्रथमच अ, आपल्याकडे सी सी टी व्हीचं केंद्र देखील बनवण्यात आलेलं आहे, कंट्रोल रूम ज्याला म्हणतो आपण, तिथून सगळ्या देखरेखी ठेवणार ठेवण्यात आहे.
येस येस जिल्हा संनियंत्रण कक्ष यामध्ये स्थापन झालेला आहे. जिल्हा संनियंत्रण कक्षामध्ये जेवढे जेवढे आपले सेंटर आहेत त्यांचं लाईव्ह लोकेशन आम्हाला दिसत आहे. प्रत्येक सेंटरवर आणि प्रत्येक ब्लॉकमध्ये काही सुरू आहे हे आम्हाला दिसत आहे. Thank you.
एकूण किती विद्यार्थी आहेत?
याच्यामध्ये एकूण आपल्याकडे जो पहिला पेपर आहे त्याला दोन हजार पाचशे पंधरा विद्यार्थी आहेत आणि दुसऱ्या पेपरसाठी तीन हजार चारशे एकोणसाठ विद्यार्थी आहेत. Thank you.